नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वर्षाचा शेवट आणि नशिबाची सुरुवात दिनांक 29 डिसेंबर 2025 या दिवसाची राशी भविष्य बघणार आहोत. चला तर मग आपण आता 29च्या डिसेंबरच्या राशी भविष्याला सुरुवात करूया. आता आपण बघूया मेष रास. मेष राशीचं आजचं राशी भविष्य काय आहे. आज तुमच्यात आत्मविश्वास आणि उत्साह दिसेल. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढू शकतात, पण तुम्ही त्या यशस्वीरित्या पार पाडाल. वरिष्ठांचे कौतुक मिळण्याची आज शक्यता आहे. आता आर्थिक बाबतीत खर्चावर नियंत्रण ठेवा. कुटुंबात आनंदी वातावरण राहील. आरोग्य चांगले राहील, मात्र तुम्हाला आज थकवा जाणवू शकतो. आता वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांचे आजचे भविष्य काय आहे? तर आजचा दिवस संयमाचा आहे. कोणतेही महत्त्वाचे निर्णय घाईने घेऊ नका. नोकरीत सहकाऱ्यांशी मतभेद टाळा. आता आर्थिक बाबतीत स्थिरता राहील. घरात एखादी शुभ बातमी मिळू शकते. आता आरोग्यासाठी पचन संस्थेकडे लक्ष द्या, म्हणजे पोटाकडे तुम्ही लक्ष दिले पाहिजे. आता मिथुन रास. मिथुन राशीची आज तुमची संवाद कौशल्ये उपयोगी पडतील. व्यावसायिक क्षेत्रात नवीन संधी तुम्हाला आज मिळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात एकाग्रता वाढेल. आर्थिक स्थिती सुधारेल. मित्राकडून सहकार्य मिळेल. आरोग्य सामान्य राहील. आता कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी आज भावनिकदृष्ट्या थोडे संवेदनशील राहाल. जुन्या आठवणी मनात येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी शांत राहणे फायदेशीर ठरेल. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा. कुटुंबातील व्यक्तींचा पाठिंबा मिळेल. आता आरोग्याची काळजी घ्या. आता आपण बघूया सिंह रास. आता सिंह राशीच्या लोकांचे आजचे भविष्य असे आहे. आज तुमचा नेतृत्व गुण दिसून येईल. नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. मान सन्मान वाढेल. आर्थिक लाभ होऊ शकतो. आता कौटुंबिक जीवन आनंदी राहील. आरोग्य उत्तम राहील.
कन्या रास. कन्या राशीच्या लोकांचे आजचे भविष्य. आज नियोजनबद्ध काम केल्यास यश मिळेल. कामाच्या ठिकाणी अचूक निर्णय घ्याल. आर्थिक बाजू मजबूत होईल. अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढू शकतात. आरोग्यासाठी नियमित दिनचर्या पाळा. दिनचर्या पाळा. आता आपण पाहूया तूळ रास. आता तूळ राशीच्या लोकांचे आजचे भविष्य असे आहे. आज समतोल राखणे महत्त्वाचे आहे. नातेसंबंधामध्ये समजूतदारपणा ठेवा. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. आता आर्थिक बाबतीत लाभ होईल. घरात शांत वातावरण राहील. आरोग्य सामान्य राहील. आता आपण बघूया पुढची रास, वृश्चिक रास. तर आज तुमची इच्छाशक्ती मजबूत राहील. कठीण कामे सहज पूर्ण कराल. व्यवसायात फायदा होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती सुधारेल. कौटुंबिक बाबतीत संयम ठेवा. आरोग्य चांगले राहील. आता धनुरास. धनुराशीच्या लोकांचे आजचे भविष्य. आज प्रवास किंवा नवीन अनुभव मिळण्याची शक्यता आहे. कामामध्ये उत्साह राहील. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस चांगला दिवस आहे. आर्थिक बाबतीत खर्च वाढू शकतो. कुटुंबासोबत वेळ घालवाल. आरोग्य ठीक राहील. आता बघूया आपण मकर रास. आता मकर राशीच्या लोकांचे आजचे भविष्य. आज मेहनतीचे फळ मिळेल. नोकरीत स्थिरता आणि प्रगती दिसेल. आर्थिक नियोजन यशस्वी ठरेल. घरात जबाबदाऱ्या वाढतील, पण समाधान मिळेल. आरोग्यासाठी त्यांनी विश्रांती घेतली पाहिजे. आता कुंभ रास. आज नवीन कल्पना सुचतील. कामाच्या ठिकाणी सर्जनशीलता दिसेल. आर्थिक बाबतीत अनपेक्षित लाभ होऊ शकतो. त्यांना मित्राचे सहकार्य मिळेल. कुटुंबात आनंदी वातावरण राहील. आरोग्य चांगले राहील. आरोग्य चांगले राहील. मीन रास. आता मीन राशीच्या लोकांचे आजचे भविष्य असे आहे. आज अंतर्मुख होण्याचा दिवस आहे. निर्णय घेताना मनाची शांती ठेवा. नोकरीत कामाचा ताण वाढू शकतो. आर्थिक व्यवहार सावधपणे करा.
कुटुंबाचा आज तुम्हाला आधार मिळेल. आरोग्यासाठी ध्यान किंवा योगा करणे उपयुक्त ठरेल. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज दिनांक 29 डिसेंबर 2025 हे 12 राशींचे राशी भविष्य सांगितले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि असेच नवनवीन राशी भविष्य आणि लेख याचे व्हिडिओ तुम्हाला मी देत राहीन. तुम्हाला जर आवडले तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.